चकण्या, ए चकण्या, डोळा फिरव, डोळा फिरव.
ए ढोल्या, ए ढोल वाजव, ए ढोल्या ढोल वाजव.
वाजून
अशा प्रकारचे कॉमेडी व्हिडिओ पाहण्यासाठी नादिल फिल्म्स अँड प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
वाजून वाजणार कोण? ढोले पाटलाशिवाय आहेच कोण? येऊन येऊन येणार कोण? ढोले पाटलाशिवाय आहेच कोण? राम राम मंडळी.
बघून बघून बघणार कोण?
चकण्याशिवाय कोण?
वाजून वाजून वाजणार कोण? ढोलेशिवाय आहेच कोण?
बघून बघून बघणार कोण? चकण्याशिवाय हायच कोण?
वाजून वाजून वाजणार कोण? ढोलेशिवाय आहेच कोण?
बघून बघून बघणार कोण? चकण्याशिवाय हायच कोण? आज या ठिकाणी तुमच्यासारख्या करगुटा समजून कमरेला सुतळ बांधणाऱ्या शेमड्यांच्या कमरेचा करगुटा म्हणजे आमचे चकणे अण्णा.
खरये खरये.
आणि आमच्या सारख्या तरुणांच्या पायातला काळा धागा म्हणजे ढोले पाटील. नजर हटी दुर्घटना घटी.
खरये खरये.
चकणे अण्णांचा डावा हात जरी मी असलो तरी चकणे अण्णा अण्णा सहज धुतात तोंड म्हणतोय मी.
खरये खरये.
पाटील आमच्या गाडी येतात म्हणजे ते काय फुकटे आहे का? एवढंच बोलतो आणि चकणे अण्णांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि तोंड घेऊन परत येतो.
खरये खरये.
आणि यानंतर चकणे अण्णा.
ढोल्यानी काय केलं तुमच्यासाठी? हा तुमचा लाडका चकण्या अण्णा लाडक्या मेवण्यासाठी पॅम्पलेट वाटायचा व्यवसाय सुरू करतोय.
खरंय खरंय.
महिलांसाठी आपण पावशर मिशरी आणि 99चा कॉलिंगचा रिचार्ज मोफत देणार आहोत. आणि लाडक्या भाचीसाठी आपण लाली लिपस्टिक आणि पॉन्ड्सची पावडर मोफत देणार आहोत.
खरंय खरंय.
त्याचबरोबर आपण संतूर साबण आणि उकलण्याची क्रीम सुद्धा देणार आहोत.
खरंय खरंय. गावात पिसाळलेली कुत्री सुटली होती. चकणे अण्णांनी पेट्रोल गाडीत बघून भलतीकच ओतलं, तर दुसऱ्या दिवशी चकणे अण्णा धरून पिसाळलेलं एकही कुत्र गावात नव्हतं.
खरये खरये.
चकण्या, जर या ढोले पाटलाचा ढोल वाजला तर या ढोले गावात प्रत्येकाला एक एक वाटा बांधून देईल.
खरये खरये.
4-5 टाकी येऊन कुटाळा करतील.
मधी काय ते ड्रोन फिरत होते, चकणे अण्णांनी त्यांना दगड मारून खाली पाडलं. रातभर चकणे अण्णा डोळे फाडू फाडू बघत होते, कुठं लाल लाईट आहे, कुठं हिरवी लाईट आहे. ते बघ दिसला ड्रोन की मारला गोटा. ढोले दिसायला जरी असला मोठा तरी त्याचा काय नाही तोटा.
खरये खरये.
चकण्या या ढोले पाटलाचा शब्द आहे, एक तर आम्ही पडू नाही तर तुम्हाला पाडू. आल्यावर देवा पुढे तुझाच नारळ फोडू.
ओय ढोल्या, साहेब डोळ्यांनी जरी तिरके असले तरी ते आम्हाला सारखे.
खरये खरये.
ढोले दिसायला जरी मोठा असला तरी
यात काहीच तोटा नाही.
शाळेच्या मुख्याध्यापकापासून तर शिपायापर्यंत ज्यांनी साहेबांच्या गालावर हात साफ केला तेच तोंड घेऊन साहेबांनी इथे यायचं धाडस केलं.
ढोले पाटलांनी जर मनात आणलं
तर पिवळ्याचं ढवळं करतील, तर पिवळ्याचं ढवळं करतील.
ए ढोल्या, तू या चकण्याच्या विरोधात उभा आहे. तुला चकना केल्याशिवाय मी आमदार होणार नाही.
आमच्याशी वाकडं तर न देऊ लागतं.
आमच्या शिवाकडं तर झाडावर लाकडं.
ए चकण्या, ए ढोल्या, चकण्या, ए ढोल्या, ए चकण्या, ए ढोल्या, ए चकण्या, डोळा फिरव, ए ढोल वाजव, डोळा फिरव, ए ढोल्या, ढोल वाजव, ए.
अशा प्रकारचे कॉमेडी व्हिडिओ पाहण्यासाठी नादिल फिल्म्स अँड प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.